आपल्या सोलापूरमधलं आपलं असं स्वतःचं श्रीसिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन 2024 21 22 23 24 25 डिसेंबर भरणार आहे. आज 22 तारीख आहे. आज डॉग शो, कॅट शो आहे. उद्याच्याला आपल्या आवडीचा विषय देशी गोवंशातील गायींचं प्रदर्शन आहे आणि त्याचे नंबर काढले जाणार आहे, त्याचे विजेता दिले जाणार आहेत. कुठल्या ब्रीडचं कुठलं चांगलं आहे हे सगळं त्याच्यामध्ये दाखवलं जाणार आहे. थोडीशी झलक मी आतमध्ये जाऊन आज काय गाय आले त्यांच्या दाखवतो आणि एक डॉग शो चालू आहे त्याची थोडी झलक दाखवतो. तर खूप सारी गर्दी झाली बघा सोलापूरमध्ये, गाड्या लावायला जागा नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या सोलापूरमधल्या बांधवांना, ज्यांना शक्य होईल त्यांनी येऊन अवश्य विजिट करा. शेती रिलेटेड, गाय रिलेटेड, कुन्नूर गाय आलेले आहे, 6 किलोचा कोंबडा आलाय, बुटकी म्हैस आली आहे, बऱ्याचशा गोष्टी आल्यात. आणि ब्रीड देशीमधलं सगळ्यात टॉप क्वालिटीचं खिल्लार मला इथं पाहायला मिळणार आहे.
डॉग रिंग वेकेंट करा प्लीज.
हा जो चालू आहे तो डॉग शो चालू आहे,
व्ह्युअर्सनी सगळ्यांनी बाहेरून बघायचंय.
हे बघू शकता. थोडीशी झलक दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा
व्ह्युअर्स सगळ्यांनी बाहेरून बघायचंय प्लीज.
डॉग आणि एकंदरीत पूर्ण इथे शेतीची उपकरणे, बी बियाणं.
याच्यानंतर आपण लाईनअपचे विनर्स अनाऊन्स करतोय. लाईनअपचे जे उभे होते लाईनअपला ते सगळ्यांनी डॉगला घेऊन आत यायचंय.
आणि याच्यानंतर आपण आपल्या आवडीचा विषय आहे जो गाई म्हैस, जो आपल्या चॅनलचाही विषय आहे त्याच्याकडे जातोय की आज मुक्कामी कुठल्या कुठल्या गाय आल्यात, कुठले बैल आलेत, कुठला वळू आलाय, तर तुम्हाला ते दाखवतो.
लाईनअपचे विनर्स सगळे बीओपीचे जे विनर्स आहेत ते लाईनअपला उभे होते, ते सगळ्यांनी डॉग घेऊन आत यायचंय.
पुढे जे टेंट लागलेलं दिसतोय व्हाईट कलर मध्ये, तिथं ते आहेत. ते थोडीशी झलक दाखवतो की उद्या प्रदर्शनामध्ये काय काय असणार आहे. डॉग शो आणि कॅट शो आज झालाय, तर उद्या देशी गायींचं, म्हशीचं, देशी गोवंशातील प्रदर्शन आहे. तर त्याच्यामध्ये काय काय पाहायला मिळणार आहे आपल्याला ते आपण बघू. आज थंडी वगैरे सर पूर्ण काय आहे बघा, केवढं मोठं प्रदर्शन आहे बघू शकता. सोलापूरमध्ये आहे हो मैदानाला, नक्की विजिट करा. बघा हे बोकड आपल्या आवडीचा विषय जो असतो
महेंद्र बाहुबली
यानी की तू
बाहुबली बाबा.
आपल्या आवडीचा विषय घेणार आहे आपण. बघू शकता 24 कॅरेट सोनं हे उद्याच्याला तुम्हाला खूप भारी दिसणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना सोलापूरमध्ये येणं पॉसिबल होत आहे त्यांच्यासाठी, या ज्यांना नाद आहे देशी गोवंशातील,
ड्रेसेस आणि काही मटेरियल
ते बघू शकता त्यांनी आपले बॅनर पण लावलेले आहेत. हे कपिला ब्रीड आहे, कपिला ब्रीडचं वळ आहे, चंद्रकोरेसारखे शिंग आहेत बघू शकता.
तर स्टॉल पेट्स स्टॉल आहेत. ड्रेसेस.
हे बघा आणि सगळ्यात इंटरेस्टिंग अशी अपवादात्मक फक्त एकच गोष्ट आहे तिथं, ती म्हणजे जगातली सर्वात बुटकी म्हैस. तिथं राधा नाव आहे आणि तिचं पूर्ण डिटेल इथं दिलेलं आहे. हे पण या प्रदर्शनात आलेले आहे. त्यानंतर अजून काय काय आलं ते दाखवतो. आपल्या आवडीचा विषय आहे मित्रांनो, अवश्य एकदा जवळ असेल तर नक्की विजिट करा. हा 6 किलोचा कोंबडा, बारामतीचा राजा नाव आहे त्याचं, त्याचे डिटेल्स इथं तुम्हाला दिसतील. त्याच्यानंतर ही एक आपल्या महाराष्ट्रातील आवडीचा विषय आहे, कुन्नूर जातीची ही बुटकी गाय. बघू शकता किती लहान लहान पिल्लं नाही म्हणतायत, कारण या गायी आहेत मित्रांनो. हो का, इथं अजून त्यांच्या गायी आणि ती पिल्लच आहेत, पण हा बैल आहे त्याचा ब्रिडिंगचा. बघू शकता किती छोटा आहे, कमरापेक्षा कमी हाईटचा आहे. आणि हे छोटीशी पिल्लं बघा कुन्नूर जातीची, ही पण ह्या एक्सपो मध्ये आलेले आहे. सोलापूरला होम मैदानावरती आहे शुभम. आणि उद्याच्याला हा गायचा एक्सपो होणार आहे, त्याच्यामध्ये नंबर काढले जाणार आहेत. तर ते बघणं खूप भारी आहे, देशी खिल्लार जातीतलं, आणि आपल्यालाही त्याबद्दल चांगली माहिती होणार आहे. नेटवर्क 4G लागलं इथं सोलापूरमध्ये आहे, पण गर्दी एवढी आहे की त्याच्यामुळे नेटवर्क येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल, त्याबद्दल मी क्षमा मागतो. पण आपल्या अजित कदम इन्स्टा ID वरती याच्या रील तुम्हाला पाहायला मिळतील, तर इन्स्टा ID वरती जाऊन बघा तुम्ही. आणि उद्याच्याला सकाळी लवकर मी लाईव्ह करतो, ज्या गर्दी कमी असेल 8 ते 9 वाजता, त्यावेळेस तुम्ही ते पाहू शकता.
आजच्या या महत्वाच्या
5Gची रेंज येत नाही, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही.
Carnival Donkfoot Pet Star Donkfoot Pets World
कसे बघा कपिला. आणि हे पूर्ण एक्झिबिशन एवढं भरलेलं आहे,
आजच्या या इव्हेंट पेट कार्निवलचे को स्पॉन्सर आहेत Carnival Dogfoot,
बघा कसे टेंट लागलेले आहेत. तर नक्की विजिट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत share करा, जेणेकरून ज्यांना माहीत नसेल ते उद्या येतील आणि त्यांना पण आपल्या देशी गोवंशातील गाईला पाहायला आणि त्यांचे नंबर कसे काढले जातात, काय काम कोणी गोट्यावरती कसं काम केलंय, हे सगळं पाहायला मिळेल.
Pet Star Dogfoot, Pets World Dhule Shahapur and Pets Gallery Dhule, Saraswati Chowk.
त्याच्यासाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
आजच्या या इव्हेंटसाठी.